नमस्कार. जे 2025मध्ये जे पद्मभूषण मिळालेले आहेत किती जणांना? 19 जणांना. त्यापैकी नेमके आंध्र प्रदेशमधले कोण आहेत हे आपण रिक्षा स्वरूपात बघणार आहोत. तर बघा, आंध्र प्रदेशमध्ये ज्यांना मिळालं आहे ते आहे नंदामुरी बालकृष्ण, जे कशाशी संबंधित आहे? कलाक्षेत्राशी संबंधित आहे. लक्षात कसं ठेवायचं बघा, आंध्र प्रदेश, आंध्र प्रदेशवरून आंधी हा शब्द लक्षात ठेवा. आंधी म्हणजे काय? तर वादळ जेव्हा सुटलेलं असतं, वादळ वारा जोरजोरात पाऊस पडत असतो, आपण काय म्हणू त्याला? आंधी. हां, तर मग त्याच्यावरून कोरिलेट करून लक्षात ठेवायचं. बघा, जेव्हा द्वारकेमध्ये जेव्हा आंधी येते किंवा वादळ वारं सुटलेलं असतं, कधी? जेव्हा लॉर्ड इंद्र म्हणजे इंद्र भगवान क्रोधित होता आणि त्याच्यानंतर द्वारकेमध्ये जेव्हा ही आंधी येते तेव्हा ती आंधीपासून वाचवतं कोण? तर बालकृष्ण. बालकृष्ण श्रीकृष्ण जे असतात छोटे, ते काय करतात? गोवर्धन पर्वत आपल्या करंगळीवर उचलतात आणि सगळ्यांना, द्वारकेतील सगळ्या लोकांना तिथे सुरक्षित ठेवतात. मग सुरक्षित ठेवण्याचं काम कोण करतं? बालकृष्ण. बालकृष्ण. आणि कधी करतात? जेव्हा आंधी आलेली असते तेव्हा करतात. त्या आंधीवरून आंध्र प्रदेश आणि बालकृष्णावरून नंदामुरी बालकृष्ण, जे कलाक्षेत्राशी संबंधित आहे, अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं. धन्यवाद.